आज वजन आणि पोट कमी करण्यासाठी आपण दहा मिनिटाचा व्यायाम घेतोय, तोही एकदम हलका हलका. सुरुवात आपली सकाळची दहा मिनिटांना होऊ द्या. आत्ता दहा मिनटं, परत दुपारी गप्पा मारूया, व्यायाम करूया, तो चालण्यास दहा मिनटं होईल, अजून एक दहा मिनटाचा, म्हणजे दिवसात तीस मिनटाचा व्यायाम होईल. माझा घसा बसलेला आहे त्यामुळं आवाज थोडा समजेल किंवा न समजेल, समजून घ्या. दहा मिनटाचा सुरुवात करतोय आपण, तोही अलार्म लावून स्टार्ट करूया. पहिल्यांदा सुरुवात करूया मानापासून वॉर्मअप करायला. बऱ्याच वेळा शंका असते, दहा दहा काउंट करा की मान फिरवायची नाही. ज्यांना चक्कर येते त्यांनी फिरवू नका, हलकी हलकी फिरवून घ्या. मान आपलीच आहे, मान ही गोलाकारामध्ये फिरते, त्यामुळे तिला व्यायाम हा व्हावाच, पण हलकी हलकी. चक्कर येत असेल तर थांबा, असं काही नाही. मग बऱ्याच वेळा पुस्तकात आता आत्ता यायला लागलं आहे की मानेचा फिरवून व्यायाम करू नये. म्हणजे यापूर्वीची काही माणसं मान फिरवून सगळे ए टू झेड चक्कर येऊन पडलेत का? नाही. त्यामुळे मान फिरवून शिस्तीत घ्या, तो व्यायामच आहे. साईडला एकदम हलका आहे, दहा दहा करून घ्यायचा आहे. माहिती सांगण्याच्या नादात काउंट राहतो कधी कधी, फक्त मानेबद्दल गैरसमज आहेत म्हणून सांगितलं. ठीक आहे, हात पुढे घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पाठीमागून पुढं एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता उलट्या दिशेने एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. कमरेवरती हात ठेवायचा, हां, गोल फिरवायची. एक, दोन, कमरेचा प्रॉब्लेम असेल तरी फिरवू शकताय. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. उलट्या दिशेने एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. पायजवळ घ्यायचे, गुडघे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता उलट्या दिशेने एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पायाचा घोटा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पाय बदलायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पायात अंतर घ्यायचं. कंबर दुखत असेल तर हलकं हलकं करायचं. पोट लय आहे, बिंदास राहायचं, जायला तेवढं खाली.
लय वाकायचं नाही, तोंडावर पडलं असं वाकायचं नाही. ओके, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक. आहे असंच उभं राहायचं साईडला. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक. पायजवळ. हा वॉर्मअप झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये workout ॲड करतोय. जवळजवळ साडेचार मिनिट झाला. थोडंसं स्पीड, ज्यांना दुखतंय त्यांनी थांबायचं हळूहळू. हा व्हिडिओ माझा पहिलाच बघत असाल तर पाच पाच किंवा सात सात स्टेप करायच्या. मी दहा दहा करतोय, डाव्या पाय दहा, उजव्या पाय दहा. थोडं स्पीड वाढवतोय, गुडघा थोडा वर येऊ दे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक. थांबायचं. जे लोक चालतात त्यांनी आवर्जून हा व्यायाम सगळा करा. चालून काय होतंय, तुम्ही मागं पुढं झाला, पाय मागं पुढं झाले, पाय एवढा वर घेताय का, हा पाय वर घेतल्यामुळं इथून बघा हॅमस्ट्रिंग क्वाड्रिसेप पूर्ण वर आला आणि खालून वर पाय दाबल्यामुळं पोटाला पण झाला. म्हणून प्रत्येक व्यायाम हा योग्य तोच घेतोय. आता तोच पाय साईडला घेतोय. ओके, एक बघा ही बाजू ही बाजू वर येते. दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. सेम ऑपोजिट. दुखत असेल तर पाय थोडा खालच्या खाली घ्या, लय वर घेऊ नका. पहिल्यांदा करताय पाच करा, सहा करा, सात करा. ओके, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. थांबायचं, एकदम हलका हलका व्यायाम आहे. आता फक्त ह्या पोटाला छातीच्या खालचा भाग बरगड्यांचा तिरका क्रॉस करतोय आपण, म्हणजे थोडका पीळ मारतोय, ऊस किंवा टॉवेल पिळतो तसा. ठीक आहे. हां, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक. दम भरला, थांबायचं, व्हिडिओ पॉज करायचा, थोडं थोडं पाणी प्यायचं, परत सुरुवात करायची. पण कारणं कारणं सांगायची नाहीत.
आता पुढची स्टेप, एक पाय पुढे घ्यायचा, थोडं स्पीड वाढवायचं आहे. एक, दोन, खाली जाताना श्वास सोडायचा. तीन, चार, ज्यांना कमरेचा त्रास आहे पुढं लय वाकू नका, एवढंच करा. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पाय बदलून. कमरेचा त्रास आहे त्यांनी वाकून करायचं आहे, पण आज करू नका, हळूहळू सवय लागू दे, नवीन सांगतो नंतर. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तर थोडा कार्डिओमध्ये घेऊया, थोडा. पण ज्यांना गुडघं दुखतायत किंवा जास्त वजन आहे त्यांनी हा करायचं नाही, थोडं जागेवर चालायचं ज्यांना वाटतं. थोडा कार्डिओ घेतोय, वीस काउंट. ओके, जम्पिंग जॅक्स. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. असले व्यायाम आपलं जे टिबियाचं हाड आहे पुढचं पायाचं, ते पायाचा गोठा दुखण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे थोडं थोडं पहिल्यांदा कसं थोडं थोडं. बी पी शुगर डायरेक्ट फोन करायचा, मॅसेज टाकत बसायचं नाही. मॅसेजवर मी किती वेळ सांगत बसू तो, आणि आपलं बोलणं थोडक्यात मांडायचं, करायचं का नाही करायचं मी सांगतो. थोडं रनिंग करायचं, तीस सेकंद रनिंग करूया. ओके, फक्त तीस सेकंद करतोय आपण. हां, एकदम हळूहळू जाग्यावर जाग्यावर, लय भारी लय भारी लय भारी, तितकं भारी वाटतंय. शिस्तीत करायचं, लय वजन आहे, नुसतं ते ॲक्शन करा, ॲक्शन करा, पॉझिटिव्ह राहायचं. ओके, हां, फुल्ल पॉझिटिव्ह राहायचं, फुल्ल एनर्जी द्यायची. व्यायाम न करता व्याधी घेतलेत, व्यायाम करून कशी व्याधी येईल? चालू करायचं, कुठलं वजन कुठलं पोट आपलंच आहे, आपणच घालवायचं आहे. Stop, running stop. शेवटचा दीड मिनिटाचा आपला मस्तपैकी व्यायाम राहिला आहे. तर थोडासा साईडच्या फॅटला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. लय भारी, बॉडीतनं रक्तप्रवाह हा चांगला चालला असतोय, लय भारी वाटतंय. पण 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 बी पी वगैरे कोणाला असेल, धाप लागत असेल, खिडक्या उघडा, हवेत जावा, शक्यतो असा व्यायाम हवेत करा, लय भारी वाटतंय. तुम्ही व्यायामाला सुरुवात करा. फक्त कळतंय मला दम भरलाय, धाप लागायला लागला, थांबा, बाजूला थांबा, गडबड करू नका, थोडं थोडं करा.
एक पाऊल उचला फक्त, असं नाही केलं सगळे शंभर पावलं एकदम उचलायला पाहिजेत. ठीक आहे. आता एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. किती भारी वाटते बघा व्यायाम करून. थोडं दुखल, शेवटची वीस सेकंद नुसतं जागेवरती बारीक जंप करायचा, हळू हळू हळू, एकदम हळू. गुडघा फोल्ड करायचा म्हणजे गुडघा दुखत नाही. गुडघा का दुखतो? गुडघा स्ट्रेट करून जंप केल्यावर गुडघा दुखतो. थोडा फोल्ड पुढच्या बाजूला करायचा आहे. आणि दहा मिनटं झालेले आहेत आपली. अशा पद्धतीने तुम्ही जर workout केला असेल तर खतरनाक, लय भारी. आता जरासं स्ट्रेचिंग करूया, पाय दुखू नयेत म्हणून. पाय मागं वाढायचा, मागं वाढायचा पाय, मस्तपैकी पाय मागं वाढा, ताण काढायचा. आपलं शरीर आहे त्याची लय काळजी करायची नाही, ढिलं पण सोडायचं नाही. स्ट्रेचिंग पॉझिटिव्ह पाहिजे, पॉझिटिव्ह पाहिजे, काय होत नाही. कुठलं वजन कुठलं पोट आपलंच आहे, दुसऱ्याचा बी आपणच कमी करायचं आहे. पुढं पाय घ्यायचा, पायाचं स्ट्रेचिंग करायचं. पाय उद्या दुखला नाही पाहिजे, नाही उगाच घरात कुणाला तर दाबाय सांगायचं नाही, आपलं आपण स्ट्रेचिंग करायचं. बॉडी गरम असताना स्ट्रेचिंग केलं की लय फायदा होतोय. पाठीमागं ओढायचं, पायाची बोटं मागं, पिंढरी काप मसलचा ताण काढायचा. लय भारी वाटते, लय भारी खतरनाक वाटते. व्यायामात सवय लावा फक्त. स्ट्रेट उभा राहायचं, गुडघा वाकवायचं नाही, पुढे जाताना श्वास सोडायचा. स्ट्रेचिंगसाठी सगळा पाठीमागचा ताण निघतोय शेवट. तर अशा पद्धतीनं दररोज व्यायाम करायचा. कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. बाकीचे लहान लहान व्हिडिओ सांग हे केलेत त्यातील माहिती आहे का? जर पहिल्यांदा हा व्हिडिओ कोण बघत असेल तर Kiran Nikam's royal gym ह्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुकला Kiran Nikam ह्याच्यावरती जायचं, आय डीवर जायचं, सगळे खालचे व्हिडिओ बघत जायचं. काय खायचं काय नाही खायचं वेगवेगळे व्हिडिओ बनवलं आहे. आजचा हा व्यायाम साडेसहाला बरोबर आपण टाकतोय, सुरुवात करा. दिवसात दोन तीन वेळा बघून केलं तरी चालतंय. आणि असंच व्हिडिओ आवडले तर फॉलो करा, दुसऱ्या लोकांना पण शेअर करा, त्यांना पण त्यांना पण व्यायाम करू द्या, त्यांचं पण आयुष्य बदलूया. तर अशा पद्धतीने सगळी चांगला व्यायाम करूया, हेल्दी राहूया. धन्यवाद.